एक दोन तीन आणि पाठीमागं JCB. आता निघालं तर बरं आहे, नाही तर टालीच डायरेक्ट खाली करून टाकायची आहे.
ह्याच फसलं होतं बघा मामा अनिल रावच का?
हम्म, पुढं.
असंच होतं.
हम्म.
आता ही दोन JCB लागते ह्याला आता.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळचे सहा साडेसहा वाजलेत. आंघोळ्या बिंगोळ्या झाल्यात, चहा प्यालाय. तुम्हाला आता काय सांगायचंय, रात्री म्हणजे दिवस मावळाच्या टायमिंगला टाली आमची फसली आहे. तर अजून आमची टाली निघाली नाही. अख्खा दिवस घातलाय टालीनं, म्हणजे अख्खी रात्र म्हणाय हरकत नाही. अजून बी फडातच आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळं वातावरण दाखवतो कसं आहे काय नाही ते. त्याआधी तुम्ही आमची टोळी बघून घ्या. दहा वीस दिवस झाला आमच्या टोळीच्या मागं सारखी साडेसाती लागली आहे, धंद्याची पार वाट लागली आहे. तर आता बघूत एखादा बामण बिमन बोलवा लागून टोळीवर. तर ह्या पहिल्या कुपीपासून तुम्हाला सुरुवात करतो दाखवायला. आता लेबर निघालीत फडात. टोळीला जागा एकदम रॉयल भेटली आहे, पण फड फड सांगूच नका, सगळी रानं वलेपीच इथं नुसतं आमचं ट्रॅक्टर फसायला लागले. ट्रॅक्टर इथं रात्रपासून उभा आहे. आणि हे इकडे टेलर मामा सकाळी सकाळी बोटुळ्याचा भात शेवया हाणायलेत. हा राईट दिसायलेत. आणि ह्या इकडं आमच्या दोन रूम, हे टू बी एच के, हे वन बी एच के. आणि हे आमची मदर सकाळी सकाळी टमाटे टाकले तव्यावर.
इथं इथं आमचं सगळे लोक गेला नाही तर एक माणूस बिस्किट खायला म्हणा तिकडे लाव.
हा हो काय, आमचं मुकदमा अजून टोळीवरच आहे. मुकदमाच्या आधी लेबर फडात असतात. तर चला निघतो, लेबर गेलेत. हे आमच्या मिसेस इकडे धुणं धुवायला चालू आहे. गार पाण्यातून गरम वाफा निघाल्यात. तर मंडळी टोळीवरून आता आंघोळ चहा पाणी करून सगळे लेबर फडामध्ये आलेत. रात्री आमची टाली फसली आहे. तर झालं असं की काल दिवसभर म्हणजे ऊस तोडला एक दीड वाजेपर्यंत. दुपारचे जेवण करून ट्रॅक्टर भरायला लावलं. पहिली ट्रॉली भरून फडामध्ये उभी केली, त्यानंतर दुसरी भरायला लावली. दुसरी एक दीड वायर झाल्यानंतर पहिली टाली काढण्यासाठी हेड काढलं, ट्रॅक्टर ट्रॉलीला जोडलं आणि फडातून बाहेर निघतानाच ट्रॉली आमची फसली.
फसली ते ट्रॉली जाग्यातून पुढं बी जाईना आणि मागं पण जाईना. मग बागादाराचं स्वतःचं ट्रॅक्टर आहे महिंद्रा, पण ते जरा जुनं झालं, त्याच्यात काही तेवढी ताकद नाही, त्याच्यामुळे त्याला काही जोर बसला नाही आणि आमचं ट्रॅक्टर मागं पुढे झोले देऊन अजून खाली गेलं. तर त्यानंतर दुसरं ट्रॅक्टर बोलविलं सहाशे पाच, आमचं पाचशे पंचावन्न आणि शेतमालकाचं महिंद्रा, असे तीन ट्रॅक्टर झाले. तीन ट्रॅक्टरला सुद्धा आमची ट्रॉली निघाली नाही, उलट झोले खाऊन ट्रॉली एक साईड झुकली. असं झालं की ट्रॉली आता पडते. मग आम्ही शेतकऱ्याला सांगितलं तुम्ही ट्रॅक्टर वगैरे बोलवू नका, डायरेक्ट जे सी बी बोलवा. जे सी बी यायला जवळपास अर्धा तास लागला, तोवर टायर खाली जात होतं आणि ट्रॉलीचे पाटे कटकट वाजत होते. आता ट्रॉली पडणार इतक्यामध्ये जे सी बीवाला आला आणि पुढलं जे मेन बकेट आहे त्यानं ट्रॉलीला थोडा म्हणजे आधार दिला, त्याच्यामुळं ट्रॉली पडाय पडायची राहिली. सका संध्याकाळी काल सात वाजता म्हणजे पूर्ण दोन्ही ट्रॉल्या भरणं झाल्या होत्या. भरल्या भरल्या बाया काय टोळीवर पळतात, पण आम्हाला गाड्याली दोन्ही ट्रॉल्या फडाच्या बाहेर काढून द्याव्या लागतात. तर मग ट्रॉली झुकल्यामुळं पलीकडल्या टायरला जाऊन कुदळीनं खड्डे करून परत ट्रॉली बराबर बॅलन्समध्ये केली, तरी पण ट्रॅक्टर काही निघालं नाही ट्रॉली. तर झालं असं आता ट्रॅक म्हणजे ट्रॅक्टरचे पुढचे जे दोन टायर आहेत अर्ध्याच्या वर खाली जमिनीमध्ये रुतलेत, हाऊसिंगसुद्धा खाली गेले. रात्रभर ट्रॅक्टर फडातच होता. रात्रीचे अकरा वाजले होते आम्हाला. खड्डे खण, पाचट टाक, मोळ्या टाक, ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा आमचं ट्रॅक्टर निघालेलं नाही. तर आता तुम्हाला मी फडातलं सगळं सिच्युएशन दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस मात्र नक्की करा. तसंच व्हिडिओला हाईप पण मारा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे ऊसतोडीचं काम दिसतंय तेवढं सोपं नसतंय. सकाळचा अजून दिवससुद्धा निघाला नाही, त्याच्या आधी आम्ही उठून सकाळी सकाळी थंड पाण्यानं म्हणजे गारव्यामध्ये आंघोळ्या वगैरे केल्यात. इतकी थंडी लागते भयानक, तुम्हाला काय सांगायचं आता हे शब्दामध्ये मी सांगू शकत नाही. तर चला तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवतो. आता थोडा दिवस निघाला आहे आणि माझ्या पाठीमागलं जे पूर्ण वातावरण आहे शेतातलं कसं आहे काय नाही ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे शेतातून बाहेर जाण्यासाठी आमच्या ट्रॅक्टरचा रस्ता आहे, म्हणजे बांधावरचा रस्ता केलेला आहे. इकडल्या साईडला ऊस, हरभर, एक ट्रॉली बघू शकता पाठीमागं मेन बांधावर उभी आहे आणि एक फडामध्ये आहे. पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे शेतकऱ्याचं शेड आहे शेतातलं, आंब्याचे झाडं दोन तीन, त्याच्या खाली एक बाज. आणि हे इकडे बघू शकता मशीननं ऊस इथला तोडून नेलाय, थोडा उभा आहे, ते बेण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे दिवस अशा प्रकारे निघालेला आहे. तर चला आता ट्रॉलीकडे आपण जाऊया. हे आमचा ऊसाचा फड, हे आमची ट्रॉली आणि आमचे आता लेबर खोदायला सुरुवात केली आहे. बघूया चला काय राडा झालाय ते.
तर मंडळी, आमचे लेबर आता सकाळी काळ्या चहामध्ये एक एक पार्लेजी खाऊन फुल एनर्जी घेऊन आलेत. फुल एनर्जी घेऊन आलेत. हे जे सी बीनं रात्री उकरून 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 पार शेताची वाट लावली हा.
माणसाची वाट लागली.
आणि हो का, हे आमची ट्रॉली अशी एक डांबाने इकडून म्हणजे वरी बोट केलंय.
होतं मग बाद म्हणलं नंतर साठ फुटेनी मारो केला, आता राहणं ठालोट करतात.
जंगल काय किती?
जर तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर मातीची जी क्वालिटी आहे अत्यंत चिकट आहे, त्याच्यामुळं टायरनं आमच्या दोन्ही साईडनं जागा धरली आहे. आणि हे लेबर आमचे असे ट्रॉलीच्या खाली जाऊन झोपून सध्या ऑपरेशन काम चालू आहे.
ऑपरेशन काम माणसाचं ऑपरेशन यायची पाळी आहे.
हो का, हे इकडून असं झोकलंय. मामा निघते का? ओ मामा, कसं झालंय? कसं झालंय?
निघते की त्याला खदावं लागते रटावून जरा.
असं आहे का? खादा मग. हम्म.
हाई तर मते रांगड हाई.
तर हे बघू शकता, रात्री जे सी बीनं महागवड पुढं वड करून
सरी सरी थाई सर
पाट्या सुद्धा पूर्ण टाली खाली गेली आहे. तर आता सकाळी सकाळी माल तोडायचा सोडून आम्हाला आता इथं बसावं लागायला टाइम घालीत.
तिकडचं काय नाही टेन्शन.
हो का, हे टायर तर कनी पार जमिनीच्या लेवलच गेले खाली.
उजळी पाहिजे आता खाली मेन.
हो का, हे मारो जोर लागा की मारो.
हम्म मारो मारो हा <laughs> मारो मारो हा
चलो इधर आ, खींचो खींचो.
ह्या सीझनमध्ये म्हणजे पहिल्या वेळेसच असं झालंय. तर ह्याच्या आधी कधी आमची टाली फसली नाही, एवढी फसली पण अशी एवढी नाही इतकी भयानक.
मारो मारो.
मुलाची ते असेल किल्लेर मोकळ करू किल्लेर.
मुंडा कधी पण लागते कोणा नऊ दहा पर्यंत परेशान हो, नऊ निघाल ना.
हा हा. ती काय झालं माहिती टेलर मशीनवाल्यानं गलती केली एक. हा, काय केलं माहितीये का, ट्रॅक्टर लावण्याच्या अगोदर पुढं ते मागून लोटलं, ते खाली घुसलं पुढलं टायर. हा, नंतर दबलं ते दबलंच खाली.
हालू लागली टाली.
नाही तर टाली आरामशीर निघाली असती रात्रीच.
कुठं गेली आहे ट्रॉलीचं टायर?
टायर
हाईच काढाय सोबत आज बारकी.
हेट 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 हेट.
होय, ते ट्रॅक्टरवाला ओढू लागला, तिथून ट्रॅक्टर आरी येऊ लागला. कुठून? तिथूनच. तरी दोन दोघाला ओढू लागलो. मी म्हणतो आता एवढं निघालं, जाईल बाबा, जाईल बाबा.
खाली असं
तरी बी मी पुढे सांगितलं होतं की भैयाला ते
चालला इथं तुझं
लाग द्या माते बोर.
अहो धडी डायरेक्ट मोकळे.
मार मार.
वरलं पडलं.
एवढे लोक खांदाले म्हणजे काय ते काय तुम्हाला काम ऊस तोडायचं सोडून काय खांदायला आली? मग आमचे नसते लेबर.
मग काय करावं
काय करावं म्हणजे तुम्ही डायरेक्ट इथे येऊन बाबा बसलो तेव्हा.
एवढं काढा मग.
मंडळी, अडीच घंटे झाले आमचे लेबर ट्रॅक्टरच्या खालून मागून पुढून वरून सगळी कोण खंदून खंदून बेजार आहेत.
आमचा ड्रायव्हर पण ड्रायव्हर ड्रायव्हर बघा मोठं.
हे ड्रायव्हर तर आहेत खाली. हे हाऊसिंग अशी चिटकून बसली हाऊसिंग.
कोण अरे बाबा बाबा काय सांगावं बाबा, मध्ये मध्ये
दमानं वरी लागन,
लागा.
केसामुळे बुवांद्या पडन.
हाय हाय काय काढू दे, हा वतर काढू दे, राईट निघाला.
हा.
हो.
हे, हा मध्ये हा आम्ही माती बीती वाढतो. JCB आता येईल या मंडळी.
हा जाऊ जाऊ.
हा जाऊ जाऊ, खाऊ खाऊ जरा.
दोन अडीच तास घातलेत अजून आता, म्हणजे सगळे टायर बिअर हाऊसिंग बिउजिंग मोकळी केली आहे. JCB येईल या दहा पंधरा मिनिटामध्ये. तर बाया लागल्या तोडायला आता सकाळी सकाळी येऊन फडामध्ये, कारण सगळ्यांनी तिथे येऊन कसं जमून दिवस पूर्ण वाया जाईल, त्याच्यामुळं बायाली लावलंय तोडायला. तिकडे एक ट्रॉली उभी आहे, ती हिच्याकडे बघायली या, ही तिच्याकडे बघायली या.
उडी पटाण उडी मत खोद उडी पटाण उडी खोदे करायची.
हे आमच्या ले- हे आमच्या लेबरच्या पॅन्टी पार खाली टिरीवर यायल्यात, तसेच वाकू वाकू मधून चट्या मत मधून हे इसा कंपनीचेच आहेत बघा, क्वालिटी अजिबात नाही, क्वालिटी नाही आमच्या इकडे.
हाताने एवढी चालत खेळ.
बेल्ट पन्नास रुपयाचा. तर बघू आता येईल या JCB.
टालीच गाडी.
एवढा पाणी होत ना.
तर मंडळी ट्रॅक्टर तर काही निघालं नाही, ट्रॉली तिथेच आहे. आता साडेनऊ पावणे दहा वाजायला लागलेत. जे सी बी पर्यंत तोवर जेवण करून घेऊ असं लेबर म्हणले, म्हणून आता आलाव फडामध्ये. पुढे येऊन बायांनी दहा दहा वीस वीस मोळ्या तोडल्यात, हे बघू शकता. आणि आता मला जेवण वगैरे करायचं. तर चला, आमचा पसारा इथं आहे. ए चल की.
उठ की तिकडे बस, उठ तिकडे बस, उठ. मी तुम्ही होता तेव्हाच म्हणलं होतं, आता म्हणलं नव्हतं तुम्ही गेल्यावर.
तिथं सगळ्या गाड्याली खांदा. काय केलं जेवाय? सोयाबीन.
देऊ का?
दुसरी भाजी?
मसुरीची डाळ केली आहे, चटणी केली आहे,
काय चटणी?
हम्म, कांद्याची आणि टमाट्याची.
कांद्याची आणि टमाट्याची चटणी दे.
म्हणजे वीस मोळ्या तुटल्या आता.
हं, वीस मोळ्या तुटल्या होतंय, आठ टन होतंय.
वीस. हम्म. हे पंजे नव्वद म्हणजे कुणाचे आहेत मला पंजे?
टमाट्याची चटणी.
कोणाची आहे ते?
कुणाचे आहेत?
काय का म्हणजे म्हणजे तुझ्या मामाच्या खिशात होते.
आणि त्या टोपलीत कुणाचे होते?
तेच मी ठेवते, तर मामा सकाळ दिली ते मला काढून.
त्या पॉवर बँक मध्ये म्हणजे नव्हते तुमच्या आहेत काय की मग पॉवर बँक मधले? म्हणजे एवढे खराब कसं काय झाले कालच्या काल?
कशी खराब मुळे ते ऊसाच्या मुळीन.
ऊसाच्या मुळे नाही फाटली.
तुझा बाप छाती दुखाली म्हणा काय
काही नाही, मामाचा खाडा करायचा मनात आलंय आता.
नाही ग, मला नाही पोट.
कंटाळा आलाय मामाला.
दवाखाना करून यावा एकदा, जळकी लागाली आणि त्या छाती दुखाली म्हणून.
आता जेसीबी आली या फडामध्ये, तुम्हाला दाखवतो. जेसीबीनं टाकलेलं आहे, पण अजून टाली खालीच गेली. आम्ही तोडू लागलो गडी गडी. मी आता पळत आलो इकडं. दोन ट्रॅक्टर, एक जेसीबी आणि सगळे लेबर. तरी पण आमची ट्रॉली जागेतून हलत नाही.
मारे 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 लारच काढेल चांगली आपल्याला अंगारे.
ट्रॉली निघतोय कसं?
लोखंडी वायर तर मामा वन वायर आहे ना, हा, लात मारो ना. जेसीबी वाला. हा, बस झालं इकडं. इकडे मार. जेसीबी वाला आहे ना, मार लागा. लात मार, मार, वायर.
वर गाडी निघालो.
तेवढा येतात तेवढा माग ओढा. मी केबल सरळ करत आणतो. आणि पर्यंत आली तर समजा इकडे काढायला होतो. नाही तर इकडे दिवस नाही. पुढं जमत करा म्हणत आहे.
दोन ट्रॅक्टर एक JCB लावून सुद्धा जर वड नाही ट्रॉली तर अवघड आहे. आता ट्रॉली आम्हाला ही खालीच करावं लागते पूर्ण. पाठीमागला व्ह्यू एक नंबर. आता आलाव खाली कराय वरी.
सत्वा मोळ्या साईडला मध्ये काढ करून ठेवतो साईडला मोळ्या. आओ.
ए थांबा थांबा,
ते ऊस साराला तो
ऊपर हे नाही बडा.
होत नाही हो. होत नाही, होत नाही, काय होत नाही, काय वेळ थांबा थोडा, खोलून काढतो.
तर मित्रांनो आता एक दोन तीन ट्रॅक्टर आणि एक जे सी बी, एक दोन तीन आणि पाठीमागं जे सी बी. आता निघालं तर बरं आहे, नाही तर टालीच डायरेक्ट खाली करून टाकायची आहे.
आता चार तीन ट्रॅक्टर एक JCB, बघू आता निघते का नाही ते. तर मंडळी वाटायला आमची काही आता ट्रॉली निघत नाही, पूर्ण आता सगळं खाली करतो आम्ही. आजचा दिवस इतका बेकार आणि इतकी साडेसती लागली आहे मागं आमच्या धंद्याची पार वाट लागली आहे. चला आता काही उपयोग नाही, पार आता एक दीड वाजत आलाय दुपारचा. सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही इथं झटायला लागलो. भूक लागली की इथं हरभरा आहे खायला. निघाली शेवटी टाली.
बरोबर तर काही हे पकड मेला टाली मन का कोई चार म्हणजे एक म्हणजे आपण तीन म्हणजे पकडायला आपण काय करायचं का? आपण
लाड झाडत नाही
बबला ट्रॅक्टर भरला. हा
काळ सोनं
सोनं काय इथं बघा. हा तर दाखवा. हम्म पडायचं फोटो.
अहो ती मशीन आहे तेव्हा लेवल करून घेऊ का? कसं चमकायला इकडून
सोन्याचं काय इथं इथं धन भितर लागला का?
आता ते राय राय त्याच्या बोला बागादारला काय करते काय नाही, आपला टाइम कमजोर आहे. काय
मित्रांनो सकाळी सहा वाजल्यापासून दुपारचे आता दीड वाजलेत. खूप अथक परिश्रमानंतर आमचं आमची ट्रॉली निघाली. तर व्हिडिओ जास्त मोठा झाला आहे, आता आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा आणि हो एक कमेंट पण जरूर करा. तर आता हे खाली टाकलेला माल भरून घ्यायचा आहे आम्हाला. छकडं बोलवलं आहे आम्ही दुसरं. आजचा म्हणजे पूर्ण दिवस ह्याच्यातच जाणार आहे. तर चालतंय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. टेलर मामा काहीतरी सांगा.
काय बाबा, फड फसला या, गाडी फसली या.
फड फसला, गाडी फसली,
गाडी फसली या. बघा का चहा पाणी बी करणार गेलेत, काय करणार गेलेत. लय जाऊचे लोक गमतीच्या इथं.
जाऊचे. हा
हा.
सांग सांग इकडे बरं. हा.